रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी नुकतीच माणगाव तालुक्यामधील निवी या स्वप्नातील गावाला भेट दिली व स्वदेश फाउंडेशनतर्फे गावामध्ये सुरू असणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती घेतली. रॉनी स्क्रूवाला व जरीना स्क्रूवाला यांच्या स्वदेश फाउंडेशनच्या वतीने रायगड जिल्ह्यामधील माणगाव, तळा, म्हसळा, श्रीवर्धन, महाड, पोलादपूर व सुधागड तालुक्यामध्ये ग्रामीण सक्षमीकरणाचे काम गाव विकास समिती सहकार्यातून सुरू आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सध्या सातशे गावांमध्ये स्वच्छ, सुंदर, स्वस्थ, सक्षम, आत्मनिर्भर या विषयावर आधारित स्वप्नातील गावे स्वदेश फाउंडेशनच्या व शासनाच्या सहकार्यातून बनत आहेत. आतापर्यंत शंभर गावे स्वप्नातील गावे म्हणून घोषित केलेली आहेत. गावभेटीच्या सुरुवातीला जिल्हाधिकारी किशन जावळे व प्रांताधिकारी डॉक्टर संदीपान सानप, नायब तहसीलदार अरविंद घेबोड, गटविकास अधिकारी संदीप जठार व उपसंचालक तुषार इनामदार, प्रसाद पाटील यांचे स्वागत गाव विकास समिती, महिला वर्ग तर शाळकरी मुलामुलींनी लेझिमच्या तालावर केले. यावेळी गावातील अंगणवाडी, सौर ऊर्जा प्रकल्प, बकरी पालन शेतकरी, दुग्ध व्यवसायिक शेतकरी, मोतीबिंदू उपचार केलेल्या लोकांशी तसेच आरोग्य मित्र, ज्ञानमित्र, पशुमित्र, शेतकरी कंपनी संचालक, बँक सखी यांच्याशी जिल्हाधिकारी यांनी चर्चा केली. तसेच गावातील वाचनालयाला भेट दिली व शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांशी संवाद साधला. पूर्वी निवी गावामध्ये दोन शेतकरी शेळी पालन करीत होते, आता चौदा शेतकरी शेळी पालन करत आहे. पूर्वी तीन शेतकरी दुग्ध व्यवसाय करीत होते, आता त्यांची संख्या सात शेतकरी आहेत व दुबार पीक दोन शेतकरी घेत होते, आता चौतीस शेतकरी दुबार पीक घेत आहेत. हे पाहून जिल्हाधिकाऱ्यांना आनंद झाला व त्यांनी शेतकऱ्यांचे कौतुक केले. जिल्हाधिकाऱ्यांनी गाव भेटीदरम्यान गाव विकास समितीने तयार केलेला गाव विकास आराखडा, गावचा सामाजिक व भौगोलिक नकाशा याची पाहणी केली. तसेच स्वप्नातील गाव प्रक्रियेमध्ये करण्यात आलेली कामे, विकासासाठी केलेले प्रयत्न, त्यात आलेल्या अडचणी, स्वदेश फाउंडेशनने दिलेली साथ, शासकीय कामांचा पाठपुरावा समजून घेतला. स्वदेश फाउंडेशनचे उपसंचालक तुषार इनामदार यांनी स्वदेशच्या कार्यपद्धती व स्वप्नातील गाव यांच्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांना माहिती दिली. जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन करताना आपल्या भाषणामध्ये गावकऱ्यांचे व गाव विकास समितीचे कौतुक केले व स्वदेश फाउंडेशनने रायगड जिल्ह्यामध्ये आरोग्य, शिक्षण, पाणी व स्वच्छता, आर्थिक विकास या विषयांवर केलेल्या कामाची प्रशंसा केली व रायगड जिल्ह्यामधील सातशे गावे स्वप्नातील करण्यासाठी सर्व प्रकारचे सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. तसेच निवी गावाच्या विकासात शासन स्तरावरून जे जे सहकार्य अपेक्षित आहे ते सर्व सहकार्य करण्यात येईल अशीही खात्री जिल्हाधिकारी यांनी दिली व पुढील काळात पुन्हा आपण निवी गावात शेतकरी, महिला, मुले यांना भेटण्यासाठी येण्याचे आश्वासन दिले.
कार्यक्रमाला गाव विकास समितीचे अध्यक्ष सदानंद पडेकर, गाव विकास समिती सचिव महेश बबरे, सरपंच वनिता जाधव, उपसरपंच सुरेश नाडकर, शेतकरी कंपनी संचालक सचिन नाडकर, आरोग्य मित्र समृद्धी नाडकर व स्वदेश फाउंडेशनचे वरिष्ठ व्यवस्थापक मेघना फडके, वरिष्ठ व्यवस्थापक नजीर शिकलगार, उपमहाव्यवस्थापक वैभव पवार व विकास खरमाळे, व्यवस्थापक शीतल सूर्यवंशी, वरिष्ठ समन्वयक राकेश पाखुर्डे उपस्थित होते. निवी हे गाव स्वप्नातील गाव घडवण्यामध्ये स्वदेश फाउंडेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी मंगेश वांगे, संचालक प्रदीप साठे व वरिष्ठ समन्वयक राकेश पाखुर्डे व गाव विकास समिती यांचा मोलाचा वाटा आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.